नुकत्याच प्रदर्शित झालेल्या महाराजा चित्रपटातनं आमिर खानचे सुपुत्र जुनेद खान यांनी बॉलिवूडमध्ये पदार्पण केलेलं आहे. महाराज हा चित्रपट बघून तुम्हाला असं वाटत असेल की अंधश्रद्धा वगैरे याच्यावर फक्त आपलीच मोनोपॉली आहे, तर ते तसं नाही आहे. तुम्ही चुकीचा विचार करताय. अंधश्रद्धा हा एक युनिव्हर्सल फिनॉमिना आहे. आता ही गोष्ट आहे Victor Noir या पत्रकाराची. 19व्या शतकात France मध्ये Victor Noir हा पत्रकार सरकारच्या गैरव्यवहारावर बोचऱ्या टीका करायचा. Napoleon चा भाऊ Pierre Bonaparte आणि Victor Noir यांची दुश्मनी होती. एके दिवस काय सणक भरली माहीत नाही, पियर बोनापार्टने विक्टर नॉयरला गोळ्या घातल्या. त्यानंतर खळबळ उडाली, लोकांनी दंगा केला, निषेध केला. म्हणजे अगदी नेहमी सगळं घडतं ना तसंच घडलं. विक्टरच्या पाठीराख्यांनी त्याचा ब्रॉन्झचा पुतळा त्याच्या कबरीवर उभारला. आता खरी गंमत पुढे ऐका. काही दिवसातच एक विचित्र भूमिका उठायला सुरुवात झाली. ती म्हणजे विक्टर नॉयरच्या ब्रॉन्झच्या पुतळ्याच्या गुप्तांगावर स्त्रियांनी आपले गुप्तांग घासले म्हणजे लवकर गर्भधारणा होते असा गैरसमज France च्या स्त्रियांमध्ये पसरायला सुरुवात झाली. आता ही अफवा कशी निर्माण झाली याबद्दल कुठेच माहिती मिळत नाही, पण आजही France मधल्या लाखो स्त्रिया विक्टरच्या पुतळ्याला भेट देतात, त्याच्या पायाला हात लावतात, विक्टरच्या पुतळ्याला Kiss करतात, विक्टरच्या पुतळ्याच्या गुप्तांगावर आपले गुप्तांग घासतात. आणि हे कुठेही मस्करीसाठी केलं जात नाही, तर खरंच श्रद्धापूर्वक केलं जातं. मध्यंतरी हा आचरट प्रकार बंद व्हावा म्हणून France च्या सरकारने विक्टर नॉयरच्या पुतळ्याभोवती कुंपण बांधलं, पण त्यापुढे पॅरिसच्या महिलांनी निषेध व्यक्त केला आणि हे कुंपण काढलं गेलं. भारत हा देश स्नेक चार्मर्सचा देश आहे. सगळ्या अंधश्रद्धा फक्त भारतातच सापडतात किंवा भारत ही एक थर्ड वर्ल्ड कंट्री आहे अशा कॉन्स्टंट टीका करणाऱ्या लोकांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. म्हणून मी पुन्हा एकदा सांगतो की अंधश्रद्धा फक्त भारतापुरता मर्यादित नाही आहेत. अंधश्रद्धा हा युनिव्हर्सल फिनॉमिना आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Bobhataला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.